मित्रांनो मित्रांनो नमो शेतकऱ्यांना आता होळी सणानिमित्ताने खात्यामध्ये पैसा जमा केले जाणार. बघा मित्रांनो, आता मित्रांनो नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी बघा. मित्रांनो, नमो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा मित्रांनो, होळी सणानिमित्त आम्ही सगळे मी पैसे टाकण्याचा निश्चित घेतला आहे. आणि बघा, तुम्हाला एकही हप्ते मिळाले नाही, काही जणांना तर जानेवारी फेब्रुवारी मिळाले नाहीत, तर तुम्हाला आता पूर्णपणे हप्ता मिळणार हे आमचे असे आश्वासन आहे. बघा मित्रांनो, आता मी कालच्याच बैठकीत तुम्हाला पैसे टाकण्याचा निर्णय घेतला होता. तर बघा मित्रांनो, दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलेला होता की आता सर्व नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे टाकण्याचा तीन हजार रुपये होळीनी होळीच्या दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा मित्रांनो, त्यांनी हे सुद्धा केलं होतं. बघा, शेतकऱ्याची समस्या काय आहे तर बघा, बऱ्याच शेतकऱ्यां शेतकऱ्यांना खूप समस्याचा सामना करावा लागला आहे आणि त्यांना अजूनही एक हप्ता मिळाला असे त्यांनी आतुरतेने वाट बघत होती, तर त्यांना आता पूर्णपणे पैसे मिळण्याचे निश्चय घेतला आहे. तर बघा, बरेच शेतकऱ्यांना आतापर्यंत त्यांना एकही काहीच मिळाले नाहीत आणि त्यांना असंच आपल्याला त्यांचे मत मांडलेले आहेत ते बघा. तर तुम्हाला आता काहीच उशीर लागणार नाही, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. तर बघा, आता दुसरा काय येतं आहे बघा मित्रांनो, दुसरा मुद्दा बघा, नमो शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार. बघा आता नमो शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार. बघा काय अर्थसंकल्पामुळे, बघा काल अर्थसंकल्पामुळे तुम्हाला पैसे टाकण्याचा उशीर झाला आहे, तर आता तुम्हाला उशीर करण्याची गरज नाही. बघा, तुमच्या खात्यात किती पैसे टाकण्यात येत आहे, तुम्हाला आता दोन हजारऐवजी तीन हजार रुपये असे टाकण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. बघा, तुम्हाला ते हे होळीच्या निमित्ताने तुम्हाला आजपासून आज संध्याकाळीपर्यंत तुमचे म्हणजे की आज बारा वाजेपर्यंत तुमच्या जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये मिळून जातील. आता तुम्ही लगेच तुमचे बँक खाते चेक करा, आज सर्व लाभार्थ्यांना पैसे हे मिळून जातील. तर बघा लाडक्या बघा शेतकरी मित्रांनो, आता हे अशी ही होती माहिती, आनंदाची माहिती. तर आज सर्व शेतकऱ्यांचे पात्र लाभार्थ्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार. तर लाभार्थी मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.